पा आशीर्वाद.
सुखी राहा, सुखी राहा. हा प्रकाश, तुझ्यावर जबाबदारी वाढली बरं का.
होय.
तुझं लग्न झालंय, आता माझ्या कामधंद्याची सुद्धा जबाबदारी मी तुझ्यावरच टाकणार आहे. सगळं घरदार तुला सांभाळायचे, आलं लक्षात?
चाल.
आणि हा हे बघ, मुलगी बिनाई बापाची, चांगले जीव लाव.
होय आप्पा.
आणि हे तुझंच घर आहे, दोघं सुखाने राहा, आनंदी राहा. आता काय याचं तर झालं, एक दारूचं झालं की मी माझ्या जबाबदारीतून मुक्त.
चाल, जाऊ.
चांगले जागा, सुखी राहा.
चल.
भारी जोड आहे. अरे काय तुम्ही लोक ना ते मोबाईल मध्ये नुसतं डोकं घालू घालू आहे ना, शेजारी माणूस बसलेला असतो तरी ते आपलं आहेच आपलं त्याच्यात.
अहो, ते थोडं कामाचा मेसेज आलता मला कॉलेजमधून, ते बघत होते मी.
हा बरं, ते प्रकाश कुठे गेला?
ते गोट्यात गेला असेल, मगाशी जाणार होता, मग काय माहित नाही मला.
काय का गावात ओंधळतो काय माहिती. ए प्रकाश इकडे.
हा आलो.
कुठे गेलता?
ते गोट्यात.
बस,
गोट्यात
हम्म.
मी आले.
चारा बिरा घातला ना गुंतका, नुसतं गोट्यात जाऊन आला.
नाही नाही, चारा बिरा घातला, वैरण टाकली, पाणी पाजलं, व्यवस्थित बांधलं बिनलं, शेण बिन काढलं ना आलं.
बघ बर का.
हा.
बरं ते डॉक्टरचं काय झालं? गाय तपासायला येणार होता ना तो?
हा केलता त्याला फोन.
हम्म.
तो म्हणला मला 2-3 व्हिजिट आहे, त्यानंतर येईन इकडं म्हणला.
बरं तू आज काय करतो?
काय नाही, आज निवांत आहे, फ्री.
निवांत फ्री आहे, गावात ओंधळू नको बरं का.
हम्म. नाही आता गावात काय जाईन, दमलं मारणार झोपणार मी.
हा, नाही नाही, दमलं बिमलं नाही, लग्न झालंय तुझं.
हा.
जरा ते सोनालीला घेऊन जा, वावरात जा, ते म्हसोबाच्या मंदिराचं दर्शन घे. पिढ्यान पिढ्या तिथं लग्न झाल्यावर लोक जात असते, आलं का ध्यानात?
हा जायचंय जायचंय ना, जायचं.
आणि तिला शेत बी दाखवून आण.
हा आणतो आज. आज निवांत आहे, मग आज जातो निवांत.
लग्न झालंय बरं का तुझं, ये जाऊन.
हा माहिती आहे.
सोनाली,
हा आप्पा, आले.
हा पाणी घेऊन ये.
आले लगेच. घ्या आप्पा.
बरं ऐक, हिला घेऊन जा शेतात, दिवस येत नाही बरं परत असे.
चालेल. नाही नाही, जाणार नाही आज, आज मोकळच.
ह्याच्याबरोबर जा आणि शेत बघून ये, आपलं पारंपरिक म्हसोबाचं मंदिर आहे त्याचं दर्शन घेऊन ये.
हो आप्पा. हो.
शेतात जायला आवडतं ना तुला?
हो आप्पा, आवडेल मला. आईच्या गावी असायची तेव्हा जायची शेतामध्ये, खूप मज्जा यायची. पण आई गेल्यापासून कसली शेती आणि कसलं काय, सर्व खूप एकटं एकटं वाटतं.
अरे एकटं एकटं कशाचं, आता आम्ही आहोत ना तुझ्या बरोबर. असं एकटं समजू नको आयुष्यात. बरं का प्रकाश?
हो.
या फिरून.
मी काय म्हणतो,
काय म्हणतो?
आपण आहे ना जेजुरीला पण जाऊन यायला पाहिजे.
जाऊ ना.
हा म्हणजे कसं गोंधळ पण घालता येईल ना.
पहिल्यांदा आपला इथला मसोबा इथं राहतो ना, मग पण जरा ही पितरपणा सोड बरं का, गावात हिंडायचं सोड.
हा नाही ते महत्वाचं. हम्म. हा मग आता कमीच केलंय की.
हा हा, कमी करायचंच आहे, लग्न झालेलं आहे तुझं.
आता तर लग्न नसतं तुम्ही गावात असतो ना. चला येऊ का?
हे हे टोकार झालं, सुधारायचं नाही. कांद्याची पट्टी दिली, नंतर हमालीचे पैसे. अरे राहुल, ये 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 बस.
हो बोला. काय नाही, कसं आहे तब्येत पाणी तुमची?
फोन तर का? अरे माझी तब्येत पाणी चांगलीच आहे बाबा. तू फोन तर करायचं ना, कोणाला तरी पाठवलं असतं की आणायला.
काय नाही, आलो आपलं असंच चालत चालत.
चालत चालत आला. अरे तू काल का नाही आलास?
हो अप्पा, काल महत्वाचा पेपर होता म्हणून येता नाही आलं, पण आज आलोय ना.
बरं बरं ठीक आहे. पेपर तर चांगला झाला ना तुला?
पेपर मस्त झाला एकदम.
Very good.
बरं, कुठे गेलं ते नवीन जोडपं?
हा नवीन जोडपण ना शेतात गेलंय, म्हसोबाचं दर्शन वगैरे करतील, येतील परत.
हा. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
बरं तू दमला असशील, मग जा चेंज कर आणि नाश्ता बिष्टा कर काहीतरी.
हो हो जमलं. हो हो करून घेतो. चल. पडली असतीस ना. लक्ष कुठे आहे तुझं?
लक्ष कामातच आहे माझं, आणि कशी पडले असते, तू होतास की धरायला.
होय.
आज वेळ भेटला वाटतं साहेबांना.
तो पेपर होता ना काल शेवटचा, त्यामुळे नाही जमलं यायला.
हो का?
म्हणून तर आज आलोय ना.
तसं पण तू कुठे येतो आता इकडे?
आता आलोय ना, आता आहे काही दिवस इकडेच. बरं ते जाऊ दे, पण ह्या ड्रेसमध्ये छान दिसतेस हा.
छान. आणि मी काय पण काय बोलतोय?
अगं खरंच, पण नाक तेवढं छोटं राहिलं बरं का.
माकडा, बदलला नाहीस तू.
दमान चला पावसामुळे. ते बघ, ते तिथपासून आलो ना आपण, तिथून तर तिथपर्यंत सगळी शेती आपलीच आहे बरं का.
हो. बापरे, इतकी शेती!
हा म्हणजे हा एवढीच आहे पण जास्त नाही लय, थोडीच आहे. हे ना हिरवगार शेत, हे हिरवा माळा, असं तुला आवडतं ना सगळं.
हो.
हा आणि एक इकडे खाली आहे ना, खाली इतकी मस्त दरी आहे ना, म्हणजे मला कधी एकटं वाटलंय, कधी वाईट वाटलंय, म्हणजे कधी असा कंटाळा आला ना, मी तिकडे खाली येऊन बसतो आणि मस्तपैकी शांत होतो. असा माइंड आहे ना रिलॅक्स होतो. तुझा माणसाला नाही तू पडशील. एकदम मस्त या. म्हणजे आमच्या गावातलं सगळ्यात शांत आणि निवांत वातावरण जे असेल ना ते इथलं ठिकाण एकदम भारी. कधी कधी मी नाही तर गुरा चारायला पण घेऊन येतो बरं का, पण आता सध्या आहे ना चिकचिक आहे त्याच्यामुळे नाही.
हम्म.
हं?
मस्त आहे. कुठं बसायचं? ते बसायचं का? तिथं चांगलं दगड आहे, दगडा बसाव. कसं आहे वातावरण मग?
हो, खूप छान आहे.
मस्त आहे ना?
हो.
हम्म. आपण इथं बसू. चल. तू इथं दगडा बस, मी बसतो खाली. हम्म? हळूच दामानी पडशील.
हो.
बस हळूच. मग कसं वाटतं आमचं गाव?
हो, खूप छान वाटतं.
छान आहे ना?
हो.
भारी.
एकदम भारी.
मग वातावरण इथं लय भारी बरं का. मी तुला सांगू का, म्हणजे मला कधी बी टेन्शन बिन्शन आलं ना, मी इथं जेवून बसतो आणि समोरचे झाडं नुसतं बघत राहतो. असलो फ्रेश वाटतं ना इथं, लय मस्त है ना.
हो, खूप छान आहे. मला पण असं वातावरण खूप आवडतं.
ह्या आधी कधी तू अशा मोकळ्या वातावरणात गेले होते का फिरायला?
कसलं काय, आई बाबा गेल्यापासून आयुष्यातला सगळा आनंदच गेलाय. एकटं एकटं वाटायचं म्हणून हॉस्टेल जॉईन केलं, तिथे पण कोणी आपलं वाटलं नाही.
ए तू आहे ना, ह्या आता आहे ना मागचे विचार सोडून द्यायला पाहिजे बरं का. कारण की आहे ना, आता मी तुझ्या सोबत आहे, आता मी तुझा नवरा आहे, जीवन साथी आहे. हम्म? त्यामुळं काही बी गोष्ट असो, कोणती बी गोष्ट असो, मला शेअर करायची. हा, मग आप्पा काय म्हणले माहिती ना तुला? हा, स्वतःला कधी एकटं समजायचं नाही. आम्ही आहेत ना सोबत सगळे, मी आहे, घरातले आहेत, हा सगळ्यांना एकत्र घेऊन राहायचं, कळालं ना?
कुठे गेले काय?
चल, टाइम पण झाला, घर जावं लागेल ना. हम्म? चल.
ऐका ना, तुम्ही कधी माझे साथ तर सोडणार नाही ना?
असं काय विचारते?
काही नाही.
बाप, कुठे गेले? अच्छा, इकडे बसलेत काय? बर. नवीन गोंडस जोडप वातावरणाचा आनंद लुटते वाटत.
अरे नाही रे, म्हणजे असं चालू होतं. तू कधी आला?
हे काय आत्ताच आलो. आपा म्हणले ते रानात फिरायला गेलेत, मग आलो डायरेक्ट इकडेच.
हा होय, बर बर.
हा,
काल बरं नाही आला, आजच आला.
ते काल शेवटचा पेपर होता म्हणून जमलं नाही मला यायला.
हा का?
हा.
आला ना?
हा,
घरचे बरे आहेत का सगळे?
घरचे सगळे व्यवस्थित.
तू मस्त.
मी पण मस्त. हो.
बरा टाइम आला.
बर बर,
हो, पुढं आलो आम्ही.
या लवकर, जे काय असेल ते नंतर.
हा हा, तू तर राहिला होता सांगायला आता मला. चालायचं का थांबायचं?
नाही, चला.
चल ना.
आप्पा, ओ आप्पा, ओ आप्पा,
काय रे नारायण?
आप आ बाहेर या.
आलोच.
काय त्या घरात सारखं घरात घरात.
काय नारायण, बस. काय गडबड, कस काय?
अरे तुमच्या त्या पोरांनी
काय केलं त्यांनी?
अरे तरी बांध कोरला.
अरे माझं पोरग नाही बांध करायचं. साधारण कदा तुझं पोरग जे ना त्या बांधावर ट्रॅक्टर घेऊन उभा असतो आणि कोरीत असतो तो.
अरे असंच असत, आपला तो बाबा आणि लोकांचं ते काटत.
बरं एक नारायण, एक काम कर, जरा शांतीने घे, मी सांगतो त्याला. अरे 2 कप चहा आणि पाणी दे. लहानपणापासून नुसतं गरम डोक्याचा तू.
काय चहा बी काय नको, हे झालं हे बाद झालं.
का?
पहिलं आपलं जपा.
अरे सदान कदा तुझंच पोरग बांध करीत असतं. माझं पोरग त्याला सांगायला गेलं का भांडायला येतं तुझं पोरग.
आपलं पोरग लय हुशार आहे काय?
मग माझं पोरग तसं भांडण करणार नाही. मोजणी करून घेऊ आणि मोजणीचा खर्च निम्मा निम्मा करू.
नाही नाही, मोजणीचा सगळा खर्च तुला करावा लागल.
अरे वाद तू घालितो आणि मला एकट्याला कशाला खर्च घालायला लावतो मग?
मी कसला वाद? वाद आपण घालायचा.
अरे ते एकदा मोजणी झाली ना, सरकारी मोजणी लावून घेऊ, पोल राहून घेऊ सगळे. म्हणजे तुझं बी भांडण नको, माझं बी भांडण नको, तुझं पोरग बी ते कोरायला धादा जायला नको आणि माझ्या पोराने बी तुझ्या पोराला सांगायला नको.
हे बघ, खर्च सगळा तू करायचा, मी काही करणार नाही.
हा, अरे वाद तू घालितो, मग खर्च दोघांनी निम्मा निम्मा करू ना, कायमची झंझट जाईल नारायण.
पण तुझा वाद जाईल ना मिटून, तू तुझं कर ना, मला कशाला सांगतो?
अरे हे असं कसं काय तुझं वागणार आहे? एक तर लहानपणापासून सर्किट, ते पोरग बी तुझं असं की ते बळच भांडण घेतं मग आमच्या पोराशी. आता बोलू नये बोलू नये म्हणतो तर मी गप्प बसतो, तर तू तो आणि माझ्या डोक्यावरच बसायला लागला आता.
आईला सर्किट म्हणतोय.
बघितलं ना सगळं व्यवस्थित? भारी आहे ना?
मोजणी तूच करायची आणि खर्च पण तूच करायचा, आणि जर नाही केला तर पुढच्या परिणामाला तयार राहायचं.
अरे ऐक ना, नारायण ऐक. लय हे सर्किटची हो, कायम भांडण करत आला आजपर्यंत.
तू आज जग आपा हे नारायणराव काय आला आलता इकडे?
हा अरे बघ ना प्रकाश, ते बांध त्याचं पोरग कोरतोय, ते म्हणतो मोजणी बी तुम्हीच करा, पैसे बी तुम्हीच द्या, असं कुठं असतं का?
काय? हा, आपला काय संबंध आहे? त्याचाच बरोबर भांडकुट आहे, सताना नुसतं भांडतच असते ती. त्याला 10 वेळा सांगितलं समजून तरी ऐकत नाही.
अरे तेच सांगितलं मी त्याला, गेला तनतन करीत मग तो.
सारखे भांडणच काढते ती.
अरे ती खानदानच भांड खुदळे हो.
तेच ना, यायला लावलं ना. त्यांना आहे ना एक दिवस आहे ना दाखवायलाच पाहिजे. हे आहे ना सगळं मिटूनच टाकू आपण.
नाही, मिटवावं तर लागलच ते.
तेच ना, दरवेळेच झालंय.
लय झालं ते, लय झालं.
तेच ना, आता मी आलो म्हणून बरं झालं. आता मी नसतो, मी तर बरं वाईट काय झालं, जास्त काय झालं, मग काय करायचं?
बरं जाऊ दे, तू सोनालीला घेऊन फिरून आला ना, मसोबात दर्शन झालं ना?
एकदम व्यवस्थित.
हा जा घरात, तू नको लोड घेऊ काही.
चाल.
बघतो मी त्याला.
हा, 10 वेळा भांडणं करायला येते ती.
आवरले का ताई काम?
हा आवरतेच आहे.
द्या मी करू लागते.
अहो नाही नाही, झालंय आता, थोडंच राहिलंय.
सोबत मी करू ना, पटपट होईल.
नाही काय नाही एवढं झालं, थोडंच राहिलं होतं, करून घेतलं.
सोबत नाही केलं तर पटपट होतील.
काय नाही होईल, तुम्ही सवय झाली मला आता, काय कायमच करते ना मी. तुम्ही आले का रान बघून?
हो, आवडले मला, खूप छान आहे.
छान छान दिसायला दिसतो फक्त, जेव्हा काम करतो ना पर कंबरड जात त्याच्यात.
हो का? शिकावं लागेल मग मला.
मी शिकवेल ना तुम्हाला, सगळं शिकवून देईल.
ताई, ते राहुल म्हणून आले ते कोण येतं?
हम्म. राहुल तो माझ्या आत्तेचा मुलगा आहे.
हा का?
पुण्याला असतो कॉलेजला, तिकडच आहे ना शिकायला.
हो, ते काल बोलत होते पेपर वगैरे काहीतरी.
हा त्याचा पेपर होता ना, म्हणून तो आला नाही लग्नाला.
आणि त्यांच्या घरचे पण नाही आले का?
घरचे घरचे नाहीये त्याला, ते काय झालं, आत्या आणि मामा आहे ना ऍक्सिडेंट मध्ये एक्सपायर झाले.
हो का? सॉरी, मला माहित नव्हतं.
हम्म. नाही तेव्हापासून तो आपल्याकडेच राहतो. स्वभाव खूप छान आहे हा त्याचा, ज्याला पण बोलतो ना लगेच आपल्यास कडून टाकतो.
अय अय गाडी, अय काय लावलंय?
काय दिसत नाही काय?
अरे काय तू गाव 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 इकडे टाकीतोय माझ्या वावरात? हा, अरे काय परवा त्या ट्रॅक्टर घातला, नंतर बांध फोडला.
जा, डोकं नको खाऊ. मी माझं काम करतोय, मला काम करू दे, माझं डोकं नको खाऊ. उगाच किचकिच नको करू माझ्यासोबत, समजलं ना?
ए किचकिच नको करू का, किचकिच नको करू. सांगितलेलं कळतं का एका शब्द?
ए, अंगावर नको येऊ, तुझ्या बांधीमध्ये तू थांब, माझ्या अंगावर नको येऊ.
हा, काय अंगावर नको येऊ म्हणजे?
काय म्हणजे?
हे काय पद्धत आहे काय?
मग रोज उठून सुटून तुझं हेच बोलणं चालतंय का?
अरे माणसावणी वागा जरा, माणसावणी.
माणसावनीच वागतो आम्ही, समजलं ना?
काय
डोकं खायचे काम करायचे नाही, उगाच भांडणाचे वाद होतील, समजलं ना?
लय शाणे झाले तुम्ही. लय शाणे झाले तुम्ही.
जा, चल जा.
बघून घेतो तुम्हाला.
हा बघून घे जा, इथंच आहे मी, जा बघून घे काय करायचे ते बघू आपण, जा.
काय लावला ना माणूस आहे म्हणतंय जाऊन दे, चालू आहे चालू आहे, तर शायनिंगच करायला लागले.
हा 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 हा, जा जा.
बघून घेतो तुला आता.
बर बर, जा जा जा.